अभिनेता रितेश देशमुख आणि अभिनेत्री Genelia Deshmukh हे आपल्या साध्या, मराठमोळ्या आणि पारंपरिक जीवनशैलीसाठी ओळखले जातात. ख्रिश्चन पार्श्वभूमी असलेल्या जेनेलियाने लग्नानंतर मराठी संस्कृती आत्मसात केली आहे. सासूबाईंकडून तिने पारंपरिक जेवण बनवण्याचे, सण साजरे करण्याचे आणि घर सजवण्याचे सर्व बारकावे शिकले आहेत. जेनेलियाला मराठी पदार्थांची विशेष आवड असून ती स्वतः स्वादिष्ट जेवण तयार करते. व्हीगन असलेल्या जेनेलियाने अलीकडेच सांगितले की ती स्वयंपाक करताना तेल वापरत नाही, त्याऐवजी ती शेंगदाण्याचा कूट वापरते, कारण त्यात नैसर्गिकरित्या तेल असते आणि त्यामुळे पदार्थ अधिक पौष्टिक व चविष्ट बनतात. तिला विशेषतः पिठलं भाकरी आणि पारंपरिक मसालेदार पदार्थ आवडतात. शेंगदाणे साठवताना जेनेलिया विशेष काळजी घेते. थंड आणि कोरड्या जागेत हवाबंद डब्यात ठेवते. तसेच कच्चे आणि भाजलेले शेंगदाणे वेगळे साठवते. तिच्या या पद्धतीमुळे अन्न फक्त चविष्ट नव्हे तर आरोग्यदायीही राहतं. तिचं हे मराठी आणि हेल्दी किचन आज अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.